रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर महादेवांचं भजन बोलणार आहोत. खूप छान भजन आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया. पानामध्ये पाणी बहुमोलाचं, पानामध्ये पाणी बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पाणी बहुमोलाचं, पानामध्ये पाणी बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पाणी बहुमोलाचं, पानामध्ये पाणी बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. अक्षदा गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदीश्वर रूप शंभूच, नंदी नंदीश्वर रूप शंभूच, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पाणी बहुमोलाचं, पानामध्ये पाणी बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्तीने तासी पूजिण, श्रद्धा भाव भक्तीने तासी पूजिण, शंकराला वाहिण मी पान बेलाच, शंकराला वाहिण मी पान बेलाच, शंकराला वाहिण मी पान बेलाच. पानामध्ये पाणी बहुमोलाचे, पानामध्ये पाणी बहुमोलाचे, शंकराला वाहिण मी पान बेलाचे, शंकराला वाहिण मी पान बेलाचे, शंकराला वाहिण मी पान बेलाचे, पान बेलाचं, पान बेलाचं. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.